Vainganga News Live network. नगरसेवक गणेश वासलवार यांच्या संघर्षाला यश. घनकचरा टेंडर घोटाळा, कोर्टाने स्वीकारली याचिका. पोंभुर्णा. पोंभुर्णा नगर पंचायतीतील तब्बल ८३ लाखांच्या घनकचरा व्यवस्थापन टेंडर घोटाळ्याने स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडवली आहे. नगरसेवक गणेश वासलवार व विरोधी सदस्यांनी या प्रकरणात उघड केलेले अनेक पुरावे व गैरव्यवहार शेवटी न्यायालयापर्यंत पोहोचले आहेत. नुकतीच आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत नगरसेवक गणेश वासलवार यांनी या घोटाळ्याचा तपशीलवार भांडाफोड करत नगराध्यक्ष व नगर पंचायतीचे मुख्याधिकारी सीईओ यांच्या भूमिकेवर गंभीर आरोप केले होते. या पार्श्वभूमीवर विरोधी सदस्यांनी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली. आज या प्रकरणात महत्त्वाची घडामोड घडली असून न्यायालयाने याचिका स्वीकारल्याची माहिती नगरसेवक गणेश वासलवार यांनी माध्यमांना दिली. त्यांनी सांगितले की, जनतेच्या पैशांची प्रचंड लूट करणाऱ्यांना आता कायद्याच्या कचाट्यातून सुटका नाही. आम्ही सुरू केलेला लढा हा जनतेसाठी असून भ्रष्टाचाराविरोधातील ही लढाई शेवटपर्यंत सुरूच राहील. दरम्यान, या प्रकरणामुळे नगरपंचायतीत राजकीय वातावरण तापले असून सत्ताधारी गट अडचणीत सापडला आहे. नागरिकांमध्येही या घोटाळ्याबद्दल प्रचंड नाराजीचे वातावरण असून नगरसेवकांच्या संघर्षामुळे आता भ्रष्टाचार उघडकीस येईल व जबाबदारांवर कठोर कारवाई होईल, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणाचा पुढील निकाल काय लागतो आणि न्यायालयीन लढाईतून कोणावर कारवाई होते, याकडे संपूर्ण पोंभुर्ण्याचे लक्ष लागले आहे.